नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. सॉरी, थोडासा आवाजामध्ये ना सर्दी झाल्यामुळे तुम्हाला आवाज थोडासा वेगळा वाटेल, पण हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कर्जातून बाहेर येण्यासाठी मार्ग मिळतीलच मिळतील. तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे जे साधन आहेत ना, ज्या संधी आहेत ना, त्या सुद्धा तुम्हाला मिळतील. पण त्याचबरोबर कर्जाबद्दलची जी भीती तुमच्या मनामध्ये आहे, जे विचार तुमच्या मनामध्ये आहेत, त्याच्यामुळे तुम्ही स्वतः त्या कर्जाच्या विळख्यातनं अडकत चाललेले आहात. तर यातून बाहेर कसं पडायचं हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडणार आहे. आणि लवकरात लवकर तुमच्यावरील जे कर्ज आहे ना, तुम्ही तुमच्या स्वतःच्या विचारांनी, या उपायांनी या विळख्यातून तुम्ही शंभर टक्के बाहेर याल. सर्वात अगोदर तर बघा, मी असं नाही म्हणणार की कर्ज घेऊ नका, कर्ज असं तसं, कारण आजकाल ही काळाची गरज आहे. आपल्याला घर घ्यायचं म्हटलं किंवा गाडी घ्यायची म्हटली, कार लोन, होम लोन ह्या तर गोष्टी असणार, मी सुद्धा त्यामध्ये आहे. त्याच्यामुळे मग मी करणार आणि तुमच्यासाठी या गोष्टी करू नका असं नाही म्हणणार, कारण आपल्याला काळाच्या प्रमाणे जर पुढे चालायचं असेल, आयुष्यामध्ये प्रगती करायची असेल, तर लोन तर आपल्याला आयुष्यामध्ये कधी ना कधी, केव्हा ना केव्हा तर घेणंच आहे. फक्त फरक एवढा आहे की प्रत्येकाची गरज वेगळी असू शकते, प्रत्येक जण वेगवेगळ्या गोष्टींसाठी लोन जे आहे ते घेत असतात. तर ठीक आहे, तुमच्या तुम्ही लोन घेतलेलं आहे ना तर आहे, ते ऍक्सेप्ट करायचं आहे. पण कधीच माझ्यावर लोन आहे मग मी हे कसं फेडू, कसं काय होणार, कधी फिटणार, अजून तर दहा वर्ष आहेत, अजून तर सात वर्ष आहेत, अरे बापरे मला दहा लाख रुपये फेडायचे आहेत. नाही, सारखं माझ्यावर कर्ज आहे, माझ्यावर कर्ज आहे असं कधीच म्हणू नका. या उलट आपण म्हणू शकतो की मी दहा लाख होम लोन घेतला आहे, तर बँक बघा त्या दहा लाखाच्या आपल्याकडून पंधरा लाख, अठरा लाख, वीस लाख वसूल करत असते. म्हणजे मी एक अंदाज सांगितलं, मला काही एवढं माहित नाही, पण जे आहे त्याच्यापेक्षा व्याज लावून जास्तीचं ती बँक वसूल करते. मग आपण स्वतःला म्हणायचं की मी दहा लाख घेतलेला आहे आणि मग त्याचे मी पंधरा लाख रुपये फेडत आहे, पाच लाख एक्स्ट्रा मी बँकेला देत आहे, म्हणजे माझ्यामध्ये किती कॅपॅसिटी आहे, मी काहीही करू शकते, म्हणजे मी जे घेतलंय त्याच्यापेक्षा मी जास्त देऊ शकते, तर माझ्यासाठी हे लोन काहीच नाहीये, मी इझिली फेडू शकेल. मी जर जास्तीचे पैसे बँकेला देऊ शकते तर माझ्यामध्ये किती क्षमता आहे, मी म्हणजे किती मोठी आहे, माझ्यामध्ये किती कॅपेबिलिटी आहे की मी जास्तीचे पैसे देतीये, म्हणजे मी तेवढे पैसे कमावत आहे, तेवढे पैसे माझ्याजवळ येत आहेत, एवढे पैसे माझ्याजवळ आहेत की मी बँकेला जास्तीचे एक्स्ट्राचे पैसे देत आहे. आता तुम्ही बघा, तुम्ही बँकेकडून दहा लाख रुपये घेतले, तुम्ही बँकेला जास्तीचा व्याजासहित हप्ता देत आहात, म्हणजे तेवढे पैसे तुमच्याकडे येत आहेत.
तुम्ही तेवढे तेवढी कॅपॅसिटी तुमच्याकडे आहे, तेवढं नॉलेज तुमच्याकडे आहे, तेवढी पॉवर तुमच्यामध्ये आहे, मग तुम्ही कशाला घाबरताय? अरे माता लक्ष्मी कृपा करते आपल्याकडे, आपल्याजवळ जास्तीचा पैसा येतोय म्हणून आपण पे करतोय. मग सारखं सारखं माझ्या डोक्यावर कर्ज आहे, मला ते फेडायचंय, फिटत नाहीये, एवढं नाही. आजपासून आपले विचार बदलायचे. विचार काय करायचा? मी बँकेकडून दहा लाख घेतले पण मी बँकेला पंधरा लाख रुपये देतोय, म्हणजे मी किती पॉवरफुल आहे, माझ्याकडे किती पैसा आहे, म्हणजे मी जे घेतलंय त्याच्यापेक्षा जास्त पैसा देतोय, म्हणजे माझ्याकडे तेवढ्या फ्लोनी पैसा येतोय आणि ती क्षमता माझ्यामध्ये आहे जास्त पैसा कमवण्याची. आणि बँकेकडून घेतला आहे म्हणजे की ते बँकेकडून त्या बँकेमध्ये वगैरे आपलाच तर पैसा आहे, जनतेचा तर पैसा आहे, तो माझाच पैसा आहे, मी इझिली फेडेल, जे आहे त्याच्यापेक्षा जास्त मी देतोय, मी कॅपेबल आहे, मी कर्ज फेडू शकणार, माझं कर्ज फिटणार, माझ्यावर माता लक्ष्मीची कृपा आहे, इझिली मी हे कर्ज फेडू शकणार. हे विचार पहिली गोष्ट मनामध्ये आणायचे आहेत. आता त्यानंतर आपण उपायाकडे वळूया. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. कोणत्याही शुक्रवारपासून सुरू करा, असं काही नाही की ह्या शुक्रवार तो शुक्रवार, कोणत्याही शुक्रवारपासून तुम्ही हा जो उपाय आहे तो सुरू करा. माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असावा, कोणताही असू द्या, कोणताही, असं काही नाही की असाच असावा तसाच असावा. माता लक्ष्मीचा फोटो हवा आहे. माता लक्ष्मीचा फोटो नसेल तर तुमच्याकडे श्रीयंत्र तर असेल ना, श्रीयंत्र पण नाहीये तुमच्या देवघरामध्ये, माता लक्ष्मीची मूर्ती तर असेल ना, काही तर असेल, ते तुम्हाला घ्यायचं आहे. शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये स्पेशली साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये एखादं चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर माता लक्ष्मीचा फोटो असेल तर तो, श्रीयंत्र किंवा मूर्ती जे काही आहे ते ठेवायचं आहे. एक तेलाचा दिवा लावायचा आहे, एक तुपाचं निरांजन लावायचं आहे. माता लक्ष्मीची उपासना करत आहोत तर तुपाचं निरांजन आवर्जून लावायचं आहे. गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप घ्या, पण तुपाचं निरांजन, तुपाची फुलवात माता लक्ष्मी समोर आवर्जून लावायची आहे. आणि या दिवशी माता लक्ष्मीला गजरा अर्पण करा. माता लक्ष्मीचा फोटो असेल, श्रीयंत्र असेल, मूर्ती असेल, त्यावर गुलाबाचं अत्तर असेल, केवड्याचं अत्तर असेल, मोगऱ्याचं अत्तर असेल तर ते थोडंसं स्प्रिंकल करायचं आहे. स्पेशली माता लक्ष्मीसाठी खीर बनवायची आहे. खीर कशाचीही बनवा, कारण इथे कमेंट येतात की ताई खीर कशाची बनवायची, तुम्ही शेवयाची बनवा, तुम्ही तांदळाची बनवा किंवा तुम्ही बासुंदी बनवा, पण तो जो खिरीचा प्रकार आहे ना तो माता लक्ष्मीच्या नैवेद्यासाठी आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहेत सोळा लवंगा. समोर फुल असणाऱ्या सोळा लवंगा घ्यायच्या. प्रत्येक शुक्रवारी वेगवेगळ्या सोळा लवंगा घ्यायच्या आहेत. एकच घेतलेल्या प्रत्येक शुक्रवारी वापरायच्या नाही. ह्या शुक्रवारच्या ह्या शुक्रवारी, पुढच्या शुक्रवारी नवीन लवंगा, त्याच्या पुढच्या शुक्रवारी नवीन लवंगा सोळा या पद्धतीने घ्यायचं आहे. आणि शुक्रवारी मांडलेली ही पूजा जी आहे ती आपल्याला शनिवारी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर, सॉरी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्हाला ती उचलून घ्यायची आहे, त्याची उत्तर पूजा करायची आहे. तर सोळा लवंगा ज्या आपण घेतलेल्या आहेत देवघरासमोर ते जिथे पूजा मांडणी केलेली आहे तिथे बसायचं आहे. एक वाटी घ्यायची आहे किंवा एखादी डब्बी घ्या तुम्ही की ज्याला झाकण आहे, अशी एखादी डब्बी, बॉटल काहीतरी आपल्या घरामध्ये कशाची तरी असेल ना, स्पेशली काचेची बॉटल असेल तर अतिशय उत्तम, पण एखादी प्लास्टिकची डब्बी वगैरे असेल ती सुद्धा घेतली तरी चालेल. सोळा लवंगा एका डिशमध्ये ठेवायच्या, ती जी डब्बी वगैरे आपण घेतलेली आहे ती आपल्या समोर ठेवायची. त्या सोळा लवंगामधली एक लवंग उचलायची, एक वेळा श्री सुक्तम म्हणायचं आणि ही पूजा सुरू करण्यापूर्वी संकल्प करायचा की मी आजपासून अकरा शुक्रवार, एकवीस शुक्रवार किंवा सहा महिने किंवा एक वर्षापर्यंत प्रत्येक शुक्रवारी ही सेवा करणार आहे. माता लक्ष्मी, माता महालक्ष्मी, जी कोल्हापूरची अंबाबाई आहे ना त्यांचं स्मरण करायचं. महालक्ष्मी मातेच्या कृपेने जे काही माझ्यावर जे कर्ज आहे ते लवकरात लवकर फिटणार आहे. धनप्राप्तीचे मार्ग खुले होण्यासाठी आणि आमच्यावरील हे कर्ज फिटण्यासाठी मी हा संकल्प करत आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने संकल्प करू शकता. आणि संकल्प झाल्यानंतर हे दिवा वगैरे सगळं लावल्यानंतर आपल्याला एक लवंग घ्यायची, एक वेळा श्री सुक्त म्हणायचं, ती जी डब्बी आहे त्याच्यामध्ये टाकायची. परत दुसरी लवंग घ्यायची, एक वेळा श्री सुक्त म्हणायचं, त्या डब्बीमध्ये टाकायची. असं या या पद्धतीने सोळा वेळा एक एक लवंग हातामध्ये घ्यायची, एक एक वेळा श्री सुक्त म्हणायचं आणि त्या डब्बीमध्ये ती टाकत राहायची आहे. आता इथे प्रश्न येऊ शकतो की ताई सगळ्या लवंगा एकदाच हातामध्ये घेतल्या आणि फक्त एक वेळा श्री सुक्त म्हटलं तर चालेल का? असा प्रश्न जरी तुमच्या मनामध्ये आला तर ही सेवा करू नका, कारण तसं नाही, म्हणजे तुमचं सेवा करण्यामध्ये मन नाहीये, तुम्हाला स्वतःसाठी स्वतःच्या फायद्यासाठी सेवा करण्याला तुम्हाला आळस येतो, मग यापेक्षा न केलेलं बरं. तर सोळा वेळा एक एक लवंग हातात घ्यायची, श्रीसुक्त म्हणायचं, त्या डब्बीमध्ये टाकायची. त्यानंतर जी आपण कोणती खीर केलेली होती त्या खीरीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि आरती करून आपल्याला आपलं आसन जे आहे ते माता लक्ष्मीला परत एकदा प्रार्थना करायची की मी कशासाठी ही सेवा केलेली आहे आणि त्यानंतर आसन सोडायचं. त्या ज्या लवंगा आहेत डबीतल्या त्या तिथेच झाकण न लावता तशाच ठेवायच्या. दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण सकाळी पूजा उचलणार तेव्हा त्या ज्या सोळा लवंगा आहेत साचलेल्या त्याचं झाकण लावायचं आणि देवघराच्या आजूबाजूला ती डब्बी कुठेतरी ठेवायची. आणि प्रत्येक शुक्रवारी ज्या आपण सोळा लवंगा घेणार त्या ह्या पद्धतीने सेवा करून त्या डब्बीमध्ये त्या बॉटलमध्ये साचवत साचवत जायच्या. ती डब्बी भरली, दुसरं अजून एखादी डब्बी घ्या, साचवत जायचं.
आणि जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की चला माझी अकरा शुक्रवार सेवा झाली, एकवीस शुक्रवार सेवा झाली, किंवा त्या अगोदर तुम्ही कधी कोल्हापूरला तुम्ही कधी गेलात तर ह्या लवंगा घेऊन तुम्हाला तिथे जायचं आहे आणि ह्या लवंगा माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. आणि तुमचं पैशाची इन्कम जी आहे ती वाढलेली आहे. अचानक म्हणजे जी नोकरी करतायत तुमचे मिस्टर त्यापेक्षा चांगल्या पगाराची नोकरी त्यांना मिळालेली आहे किंवा उद्योगधंदा व्यवसाय खूप चांगला चालू लागलेला आहे, मग तर माता लक्ष्मीला त्याबद्दल धन्यवाद बोला, कर्जमुक्तीसाठी प्रार्थना करा. हळूहळू तुमच्यावरील जे कर्ज आहे ते नक्कीच शंभर टक्के फिटेल. त्या लवंगा तिथे अर्पण करा. शक्य झालं तर माता लक्ष्मीचा मान सन्मान करा, ओटी वगैरे नारळ तुम्ही तिथे अर्पण करू शकता आणि आपल्या घरी या. आणि नंतर राहिलेले अजून शुक्रवार असतील ते तुम्ही करू शकता. ते झाल्यावर परत जेव्हा कधी तुम्हाला कोल्हापूरला जाण्याचा योग येईल तेव्हा त्या लवंगा तिथे तुम्ही अर्पण करू शकता. एखाद्या शुक्रवारी पिरियड्स आले तो शुक्रवार सोडून द्या, त्याच्या पुढच्या शुक्रवारी करा. सुतक मध्ये आलं, सुतक झाल्यानंतर परत जिथे म्हणजे तुमचे पाच शुक्रवार झाले, सुतक आलं तर त्याच्यानंतर सुतक संपल्यावर सहाव्या शुक्रवारपासून परत ही सेवा सुरू करा. बघा जसे जसे शुक्रवार तुमच्या घरामध्ये ही सेवा होईल तसं तसं तुमची आर्थिक प्रगती जी आहे ती होत जाईल आणि तुमच्याकडे पैसा येऊन तुम्ही एवढे कॅपेबल बनाल की तुमच्यावरील जे कर्ज आहे ते तुम्ही अगदी सहजपणे फेडू शकाल. आणि आवर्जून सोळा वेळा श्री सुक्तम म्हणून झाल्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्र आवर्जून म्हणा किंवा एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणा, कारण माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंची सेवा ही व्हायलाच हवी. जेणेकरून भगवान विष्णूंचा आपल्या घरात वास असेल तर माता लक्ष्मी सुद्धा आपल्या घरामध्ये स्थिर राहील. कारण माता लक्ष्मी चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही, तिला आपल्या घरात स्थिर ठेवायचं असेल तर मी तुम्हाला कायम सांगते, श्री सुक्तम असेल, महालक्ष्मी अष्टकम असेल, माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्ही म्हणत असाल तर त्यानंतर एक वेळा आवर्जून व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा, संस्कृत म्हणा किंवा मराठी म्हणा.